17वं शतक सुरू होतं. इटलीच्या गल्लीबोळातून एकच कुजबूज ऐकू येत होती. एक बाई आहे जी मेकअपच्या बाटलीत मरण घेऊन फिरते. आता ही नक्की भानगड काय होती? तर इटलीमध्ये Giulia Tofana नावाची एक बाई राहत होती. कुणासाठी ती सिरियल किलर होती, तर कुणासाठी ती एखाद्या हिरोपेक्षा कमी नव्हती, जी बायकांना अत्याचारी लग्नातून सुटका करून द्यायची. नेमकी काय आहे तिची थरारक आणि सस्पेन्सफुल स्टोरी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर 17व्या शतकात इटलीत लग्न करणं म्हणजे एखाद्या डील प्रमाणे होतं. मुलींचं मत कोणीच विचारात घ्यायचं नाही. आता अशा काळात घटस्फोट घेणं तर जवळजवळ अशक्यच होतं. आणि तेव्हा परिस्थिती आजच्यासारखी नव्हती. त्या काळात नवऱ्याकडे घराचा फुल कंट्रोल असायचा. मग हे नवरे आपल्या बायकोला दारू पिऊन किंवा कुठल्याही कारणातून प्रचंड मारहाण करायचे. बायकांना खूप अपमान सहन करायला लागायचा. कोणी कितीही त्रास दिला तरी त्या पुरुषाला कोणतीच शिक्षा व्हायची नाही. अशा जगात स्त्रियांसमोर फक्त एकच रस्ता उरायचा, स्वतःहून विधवा होणं. थोडक्यात आपल्या नवऱ्याला मारून टाकणं. आणि ह्याच काळात एक छोटी बाटली इतिहास बदलून गेली. Aqua Tofana हे एक रंगहीन, गंधहीन, दिसायला निरुपद्रवी असलेलं द्रव होतं, पण त्याचा इफेक्ट डेडली होता. या ॲक्वा टोफानाचं बाहेरचं पॅकेजिंग इतकं साधं होतं की कुणालाही याच्या आत नक्की काय आहे याबद्दल संशय यायचा नाही. ही बाटली कधी फेस सिरम सारखी तर कधी मन्नादी सान निकोला नावाने विकली जायची. काचेच्या कुपीवर सेंट निकोलसचं चित्र म्हणजेच ती वस्तू दैवी असल्यासारखीच वाटायची. कुठलेही परफ्यूम, लोशन, काजळ यांच्यामध्ये ते पूर्णपणे मिक्स व्हायचं. त्यामुळे कुणालाही त्या बाटलीमागचं खरं रहस्य समजायचंच नाही. आता मगाचपासून आपण या लिक्विड बद्दल बोलतोय खरं, पण यात असं नेमकं होतं तरी काय? तर आर्सेनिक, लीड आणि कधी कधी बेलाडोना हे घटक इतके टॉक्झिक असतात की अगदी थोड्या प्रमाणात जरी घेतले तरी माणूस हळूहळू मरून जाईल. चुकून जरी याचा डोस घेतला तर पहिला 2 डोस नंतर व्यक्तीला साधंसंच आजारी वाटायचं, थकवा, पोटदुखी, भूक न लागणं. पण तिसरा किंवा चौथा डोस घेतल्यानंतर तो माणूस मरून जायचा. आणि हाच या विषाचा मोठा USP होता की त्या आजारासारखं वाटायचं पण डायरेक्ट एखाद्याला मारून टाकायचं. आता हे विकणारी Giulia Tofana स्वतः कोण होती हे आजही गूढ आहे. ती सिसिलीमध्ये जन्मलेली होती आणि पुढे रोमला गेली असं सांगितलं जातं. काही लोक सांगतात की तिच्या आईलाही विष प्रकरणात फाशी देण्यात आली होती. त्यामुळे गिउलियाने लहानपणीच हे टेक्निक शिकलं होतं. लोकांसमोर तिने स्वतःला कॉस्मेटिक सेलर म्हणून प्रेझेंट केलं. चेहऱ्यावरच्या डागांवर उपाय, त्वचेसाठी सीरम, मेकअप सेट अशा छोट्या छोट्या वस्तू विकणारी एक साधी बाई म्हणून ती प्रसिद्ध होती. पण त्या बाह्य चेहऱ्याच्या मागे लपलेलं तिचं खरं काम म्हणजे अत्याचार सहन करणाऱ्या स्त्रियांना सुटकेचा एकमेव मार्ग द्यायचा. ही गिउलिया सगळं सिस्टमॅटिक पद्धतीने करायची. ती कोणालाही सहज बाटली द्यायची नाही. एक बाई तिच्याकडून ती बॉटल घ्यायची आणि फक्त तिच्या ओळखीनेच दुसरी बाई ग्राहक बनू शकायची. ही एक प्रकारची रेफरल सिस्टीम होती. नो पेपर ट्रेल, नो पुरावे, सगळं विश्वासावर चालायचं.
आता ॲक्वा टोफानाचा काम करण्याचा पॅटर्नही भारी होता. 4 डोसचा प्लॅन. पहिला 2 डोसने शरीर कमकुवत व्हायचं, पण माणूस मरायचा नाही. तिसरा आणि चौथा डोस घेतल्यानंतर काही दिवसात मृत्यू नैसर्गिक वाटेल अशा पद्धतीने यायचा. या केसमध्ये डॉक्टरही काही ठोस सांगू शकायचे नाही, त्यामुळे ही आयडिया सक्सेसफुल झाली. असं म्हणतात की तिने जवळपास 600 पुरुषांना हे देऊन मारलं होतं. आता जरी हा आकडा पुराव्याने सिद्ध होत नसला तरी लोकांच्या बोलण्यामधून तरी हाच आकडा प्रसिद्ध आहे. पण आता महत्वाचं म्हणजे ही बाई आणि तिची स्टोरी समोर आली कशी? तर रोम मधल्या एका बाईने तिच्या नवऱ्याच्या जाचाला कंटाळून एकदा त्याच्या सूपमध्ये ॲक्वा टोफाना मिसळलं. पण शेवटच्या क्षणी ती घाबरली आणि धावत जाऊन तिने नवऱ्याच्या हातातून ती वाटी हिसकावून घेतली आणि त्याला सगळं खरं सांगितलं. मग त्या नवऱ्याने हे सगळं पोलिसांना कळवलं आणि पोलीस गिउलियापर्यंत पोहोचले. आता काही लोक सांगतात की ती कॉन्व्हेंटमध्ये पळून गेली आणि तिथेच राहिली. काही काही म्हणतात की ती पकडली गेली आणि तिने कबुली दिली. काही इतिहासकार असेही म्हणतात की ती 1651 मध्येच मेली आणि नंतर जे उघड झालं ते तिच्या नावाने प्रसिद्ध झालं. आणि म्हणूनच कुठेतरी गिउलियाचं आयुष्य दंतकथांमध्ये जास्त अडकलेलं दिसतं. पण आता प्रश्न पडतो की Giulia Tofana नक्की कोण होती? निर्दयी खून करणारी की धाडसी बंडखोर स्त्री? कदाचित दोन्ही नव्हे. ती त्या काळाचा आरसा होती. जिथे समाजाने स्त्रियांना आवाज दिला नाही तिथे तिने मेकअपच्या बाटलीतून आवाज निर्माण केला. ती कायदा मोडत होती, पण त्या बायकांसाठी ती फ्रीडमचा एकमेव मार्ग होती. आज आपल्याकडे कायदे, हेल्पलाईन, सपोर्ट सिस्टम सगळं काही आहे, पण त्या काळात एका बाईसाठी एकमेव आधार होती ती छोटी बाटली, ज्यात सौंदर्याचा आभास आणि मरणाचं रहस्य दोन्ही होतं. तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.